हॅलो, नमस्कार. आज आपण चाललो आहे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं वडाचं झाड बघायला, पेमगिरीला. संगमनेर तालुक्यातले कच्चे पक्के रस्ते तुडवत डोंगराच्या कडेकडेने आज आपण आलो आहोत. हो, हे जे तुम्हाला सगळीकडे महाकाय हा वटवृक्ष दिसतोय, हा सगळा एकच आहे. वडाच्या पारंब्या जमिनीला टेकल्या की त्या रुजतात आणि त्यातनं नवीन झाड तयार होतं आणि फोफावत जात जात याचा असा मोठा वटवृक्ष तयार होतो. हा महाकाय वटवृक्ष प्रचंड जुना आहे. इतिहासामध्ये शहाजीराजे आणि त्यानंतर बाजीराव मस्तानी यांच्या काही संदर्भामध्ये या गावाचा म्हणजे पेमगिरीचा उल्लेख सापडतो. तेव्हापासून हा वटवृक्ष इथे आहे. तशा इथे याच्या आख्यायिकाही काही आहेत. तर असा हा महाकाय वटवृक्ष वाढत वाढत वाढतो आहे. हे समोर दिसतंय ते त्याचं मुख्य मुख्य खोड आहे. आणि पारंब्या बघून डॅडींना पारंब्या खेळण्याचा काही मोह आवरत नव्हता. जिथे दिसेल तिथे ते पारंब्या खेळत होते. बाकी गोष्टी पुढच्या भागात.